येरवळे येथील याग सेवा व दृष्टी हॉस्पिटल ईश्वरपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात आलेल्या नेत्र तपासणी शिबिरात चांगला प्रतिसाद मिळाला असून एकूण 140 लोकांची तपासणी झाली. त्यापैकी 20 लोक शस्त्रक्रियासाठी पात्र झाले. त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असून 5 लोक डोळ्यांवरती मांस वाढलेले आढळले. त्यांना अल्प दरात ती सेवा दिली जाणार आहे. तसेच अल्प खर्चात चष्मे दिले गेले असून याग सेवा संस्था ही नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असून कायमस्वरूपी राहील, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांनी सांगितले. यावेळी दृष्टी हॉस्पिटलचे सुनील पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं योगदान लाभले. जयप्रकाश परीट, सर्जेराव यादव, प्रोफेसर शिवाजी लोकरे, संजय यादव, उपसरपंच अशोक निकम, दिलीप यादव, विष्णू दाजी, लक्ष्मण देसाई टेलर, लक्ष्मण लोकरे, सर्व ग्रामस्थ येरळे विंग यांचे सहकार्य लाभले.